अन्न औषध प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांच्या आरोग्यावर संकट. वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांचा गंभीर आरोप. मिठाईच्या दुकानांमध्ये शिळे अन्न वापरल्याचा दावा. अन्न व औषध प्रशासन अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासणार, विजय लहाने यांचा इशारा. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मिठाईच्या दुकानांमध्ये नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केला आहे. त्यांनी सांगितलंय की जालना शहरातील अनेक मिठाईच्या दुकानांमध्ये शिळे अन्न तसेच खवा आणि मिठाईसारखे अस्वच्छ व अन्नासाठी अयोग्य सामग्री वापरल्याचं निदर्शनास आले असल्याचा आरोप विजय लहाने यांनी केला आहे. लहाने यांनी औषध प्रशासनाचे प्रमुख कुलकर्णी यांच्यावर ढिसाळ कारभाराचा ठपका ठेवत म्हटलंय की दिवाळीसारख्या सणाच्या काळात लोक मोठ्या प्रमाणात मिठाई खरेदी करतात, परंतु प्रशासनानं तपासणी संदर्भात कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. परिणामी नागरिकांच्या जीवनाला थेट धोका निर्माण झाला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील दुकानातून अन्न औषध प्रशासनाचे प्रमुख कुलकर्णी यांच्या नावानं पाच पाच किलो मिठाईचे पॅकेट पार्सल जात असल्याचाही आरोप विजय लहाने यांनी केला आहे. तसेच शहरातील काही प्रमुख मिठाईच्या दुकानदारांकडून हप्तेसुद्धा जात असल्याचा आरोप आहे. वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. तसेच शहरात मिठाईमुळे अनुचित प्रकार घडला किंवा विषबाधा झाली तर अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासू असा इशाराही त्यांनी दिलाय. लवकरच याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार असल्याचंही विजय लहाने यांनी सांगितलंय.